मिरज तालुक्यातील लिंगनूर येथील अमर कुरणे हा न्यायाधीशपदी विराजमान. लिंगनूर, तालुका मिरज येथील अमर मारुती कुरणे, वय वर्ष 28, हा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करत पहिल्याच प्रयत्नात दिवाणी न्यायाधीश दंडाधिकारी परीक्षेत 16वे रँक घेऊन न्यायाधीश बनला आहे. तर अमर कुरणे याने MPSC मार्फत घेण्यात आलेल्या दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी न्यायाधीश परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात यश मिळवून यश व चिकाटीच्या जोरावर यशाचे शिखर गाठले. तर अमर कुरणे यांचे वडील शेतकरी होते. तर 2001 साली त्यांच्या अपघाती मृत्यूनंतर आई जयश्री व भाऊ मनोज यांनी मजुरी करून अमर व त्यांच्या तीन भावंडांना शिक्षण दिलं. तर अमर कुरणे यांची बहीण देखील न्यायाधीश पदाची परीक्षा देत आहे. तर अमर कुरणे यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण लिंगनूरमध्ये झालं आहे. तर LLBचे शिक्षण सांगली येथे झालं आहे. तर अमर कुरणे हे न्यायाधीशपदी परीक्षा उत्तीर्ण झाले. नंतर गावामध्ये फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करण्यात आली. लिंगनूर गावचे आदर्श सरपंच पिंटू पाटील तसेच विकास सोसायटीचे चेअरमन मारुती बागे यांनी त्यांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. तर यावेळी मोठ्या संख्येने लिंगनूर ग्रामस्थ उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.